पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी, या लोकांची पेन्शन बंद करण्याचा निर्णय. तर पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर शासनाच्या माध्यमातून विविध लाभ दिले जातात. यातीलच सर्वात महत्त्वाचा लाभ म्हणजे पेन्शन. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन अर्थात पेन्शन दिले जाते. मात्र आता सरकारकडून काही लोकांची पेन्शन बंद करण्यात आली आहे. यामुळे पेन्शनधारकांचे धाबे आता दणाणले आहे. खरं तर पेन्शनधारकांना पेन्शनचा लाभ घ्यायचा असल्यास वेळोवेळी वेगवेगळी कागदपत्रे सादर करावी लागतात. पेन्शनधारकांना पेन्शनचा लाभ नियमितपणे सुरू ठेवण्यासाठी दरवर्षी लाईफ सर्टिफिकेट अर्थात जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. पेन्शनधारक जिवंत आहेत की नाही आणि योग्य व्यक्तींना लाभ मिळतोय की नाही याची पडताळणी करण्यासाठी दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यात आले आहे. दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. यंदाही शासनाकडून नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र सादर करण्यास सांगितले गेले होते. यानुसार देशभरातील लाखो पेन्शनधारकांनी जीवन प्रमाणपत्र शासनाकडे सादर केले आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत देण्यात आली होती आणि त्या मुदतीत अनेकांनी जीवन प्रमाणपत्र सादर केले आहे. मात्र ज्या पेन्शनधारकांनी या मुदतीत जीवन प्रमाणपत्र सादर केलेले नाही त्यांची पेन्शन आता थांबवण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. जीवन प्रमाणपत्र सादर न केलेल्या पेन्शनधारकाची पेन्शन आता रद्द करण्यात येणार आहे.